नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. भरधाव कार हॉटेलमध्ये घुसून झालेल्या अपघातात एक जण ठार तर सात जण जखमी झाल्याची दुर्दैवी घटना मुरुड येथे घडली आहे. याविषयी मिळालेली अशी माहिती अशी की, मुरुड येथे चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव स्कॉर्पिओ कार रस्त्यावरून खाली येत एका हॉटेलमध्ये घुसल्यामुळे झालेल्या दुर्दैवी अपघातात एक जण ठार तर सात जण गंभीर जखमी झाले आहेत. लातूर ते बार्शी रस्त्यावर येथील 220 kV वीज उपकेंद्रासमोर संत सावतामाळी हॉटेलमध्ये दुपारच्या वेळेस 12:30 वाजता ही घटना घडली आहे. या अपघातात येथील ओम मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स दुकानाचे तरुण व्यापारी तेजस पवन मुंदडा, वय वर्षे 20, याचा मृत्यू झाल्याने बाजारपेठेत सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. जखमींना लातूरच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले असून जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. लातूर बार्शी रोडवर संत सावतामाळी हॉटेलसमोर केलेल्या शेडमध्ये तेजस पवन मुंदडा वय वर्षे 20, सूरज युवराज घुटे वय वर्षे 23, विवेक वल्लभदास चांडक वय वर्षे 46 व दशरथ पांडुरंग हिंगले वय वर्ष 45, सर्व राहणार मुरुड हे नाश्ता व चहा घेत होते. हॉटेल चालकाचा मुलगा आदित्य शशिकांत माळी वय वर्षे 19, राहणार मुरुड हा सेवा देत होता. याच दरम्यान पुण्याहून लातूरकडे जाणारी एक स्कॉर्पिओ कार पश्चिम बाजूने भरधाव वेगाने हॉटेलसमोरील शेडमध्ये घुसली. या घटनेत तेजस मुंदडा, सूरज घुटे, विवेक चांडक, दशरथ हिंगले व आदित्य माळी यांच्यासह कारचा चालक कल्पेश अशोक जगताप वय 25 व कारमधील रंजना अशोक जगताप वय 60, अशोक भीमराव जगताप वय 59, सर्व राहणार शिवाजीनगर पुणे हे गंभीर जखमी झाले. यातील काहींना माजी सरपंच अभय नाडे यांच्यासह नागरिकांनी तातडीने ग्रामीण रुग्णालय व खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यात खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना तेजस मुंदडा याचा मृत्यू झाला, तर उर्वरित सातही जणांना ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून लातूरच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. यातील सूरज घुटे याची प्रकृती चिंताजनक असून अन्य सहा जणांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघाताची माहिती कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक उजगरे, पोलीस उपनिरीक्षक HB Nagargoje यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. संत सावतामाळी हॉटेल हे रिंग रोडजवळ असून चालकाने रिंग रोड वळण घेताना पुन्हा गावातून जाणाऱ्या रस्त्यावर येण्याच्या प्रयत्नात त्याचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत मुरुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. बाजारपेठ बंद, रुग्णालयासमोर गर्दी.
मयत तेजस चांडक याचे शहरातील जागजी रोडवर मोबाईल व इलेक्ट्रिक्सचे दुकान आहे. त्याचा व त्याचे वडील पवन मुंदडा व आजोबा प्रकाश मुंदडा यांचा शहरात मोठा मित्रपरिवार आहे. अपघातात तेजस मयत झाल्याची माहिती मिळाल्यानंतर व्यापाऱ्यांनी बाजारपेठ बंद ठेवली. खाजगी रुग्णालयात व रुग्णालयासमोर नागरिकांची मोठी गर्दी जमा झाली. दरम्यान शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी रुग्णालयात भेट देऊन डॉक्टर हनुमानदास चांडक तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रामभाऊ गलांडे यांच्याशी चर्चा केली. आमदार काळे यांनी मुंदडा परिवार व त्यांच्या पारूनगर भागातील घरी जाऊन सांत्वनी केली आहे.